देशमुख विद्यालयात गुरुपौर्णिमेनिमित्त वाडमय मंडळाचे उद्घाटन व वक्तृत्व स्पर्धा संपन्न. विद्यार्थ्यांच्या अंगी सभाधैर्य, धाडस, साहस, पाठांतर, विषय प्रतिपादन, वेळेचे नियोजन, श्रद्धा आणि भक्ती हे गुण विकसित व्हावेत यासाठी वाङ्मय मंडळ महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. डी एस देशमुख माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, थोरगव्हाण येथे गुरुपौर्णिमेनिमित्त वाडमय मंडळाच्या उद्घाटन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. दी एज्युकेशन संस्थेचे माजी सचिव हेमंतराव चौधरी यांच्या हस्ते माता सरस्वती पूजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रवींद्र चौधरी होते. प्रमुख पाहुणे संचालक मधुकर कोल्हे होते. संस्थेतर्फे कार्यक्रमाचे अध्यक्ष रवींद्र चौधरी, संचालक मधुकर कोल्हे यांनी सर्व गुरुजन व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. मंडळप्रमुख व कला शिक्षक एस बी सपकाळे यांनी प्रास्ताविक सादर केले. उद्घाटनानंतर तत्काळ वक्तृत्व स्पर्धेला प्रारंभ करण्यात आला. या स्पर्धेसाठी एकूण वीस विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग घेऊन गुरुविषयी विविध विषयांवर प्रभावी भाषणे दिली. या उपक्रमाचे नियोजन वाडमय मंडळ प्रमुख तथा कला शिक्षक एस बी सपकाळे, वाय जे कुरकुरे, जयश्री प्रवीण चौधरी व एम के पाटील, ज्येष्ठ शिक्षक टी पी घुले यांनी केले. विद्यालयाचे मुख्याध्यापक डी के पाटील यांनी या उपक्रमास शुभेच्छा दिल्या आणि वीस विद्यार्थ्यांच्या उत्स्फूर्त सहभागाचे कौतुक केले. गुरुमहिमा स्पष्ट करत विद्यार्थ्यांकडून गुरुमंत्र वदवून घेतला गेला. वक्तृत्व स्पर्धेचे परीक्षण करून विजेत्यांची घोषणा केली. मनोगत व्यक्त केले. शिक्षकांच्या वतीने वक्ते युवराज कुरकुरे यांनी गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने मनोगत व्यक्त केले. परिपाठातून क्रीडा शिक्षक जय चौधरी यांनी आजचा दिनविशेष सादर केला. स्पर्धेत अंजली योगेश कुंभार हेस प्रथम क्रमांक, प्रणाली राजेंद्र कोले द्वितीय क्रमांक, शिरीन इस्माईल पटेल तृतीय क्रमांक तर जोया जुम्मा पिंजारी चौथा क्रमांक. याप्रमाणे मुलांमधून समर महेंद्र वाघ प्रथम क्रमांक मिळाला आहे. विजेत्यांना कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री रवींद्र चौधरी यांनी पारितोषिक वितरण केले. संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत चौधरी, उपाध्यक्ष उमाकांत बाउस्कर, सचिव पवन चौधरी, सहसचिव रामराव देशमुख, संचालक मधुकर कोल्हे यांनी वक्तृत्व विजयी स्पर्धकांचे अभिनंदन केले आहे. सूत्रसंचालन एस बी सपकाळे यांनी केले तर आभार प्रदर्शन जयश्री प्रवीण चौधरी यांनी केले. शिक्षक टी पी घुले, एम के पाटील यांनी सहकार्य केले. सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, थोरगव्हाण.
समोर येतो त्यावेळेस तुम्ही आई ग म्हणतात, पण जेव्हा संकटाची तीव्रता मोठी असते त्यावेळेस तुम्ही बाप रे म्हणतात. आणि म्हणून बाप तितकाच महत्वाचा आहे विद्यार्थ्यांना. आणि म्हणून आई वडील हे आपल्या जीवनातले प्रथम गुरु आहेत, त्यांना आपण वंदन करूया. मी तुम्हाला पहिल्या दिवशी म्हटलं होतं, आई वडिलांच्या पायावरती मस्तक ठेवून दररोज शाळेत कोण कोण येतो, हात वरती करा.
मला आनंद वाटतो. पंचवीस विद्यार्थ्यांनी जरी सुरुवात केली तरी ती सुरुवात आहे. तुम्ही बाकीचे का करत नाही हा मला प्रश्न पडतो. का नाही पडत? तुम्हाला पैसे लागताय का याला? म्हणून तुम्ही देखील आई वडिलांच्या चरणावरती मस्तक ठेवायचं आहे. विजू भाऊने देखील आपल्याला एका विद्यार्थिनीला बक्षीस दिलेलं आहे. मी भाषण संपल्यानंतर ते सांगणार आहे.